योगिक पद्धतीत ग्रीष्म संक्रांत आणि हिवाळी संक्रांत या दरम्यानचा काळ सामान्यपणे ओळखला जातो साधनापद म्हणून. विशेषतः गुरुपौर्णिमेपासून, जी पहिली पौर्णिमा असते ग्रीष्म संक्रांतीनंतरची, किंवा सूर्याच्या दक्षिणायनापासून ते हिवाळी संक्रांतीपर्यंत किंवा त्यानंतर काही दिवसांपर्यंत, साधारण जानेवारीच्या चौथ्या किंवा पाचव्या तारखेपर्यंत
This phase is referred to as sadhana pada or time to do sadhana.
हा टप्पा ओळखला जातो साधनापद म्हणून किंवा साधना करण्याचा काळ. अशा वेळी विशेषतः उत्तर गोलार्धात जेव्हा साधना सर्वोत्तम परिणाम देते, 4 किंवा 6 जानेवारीनंतरचा काळ
This is known as the Kaivalya Pada. That means this is a time to harvest.
कैवल्यपद म्हणून ओळखला जातो. म्हणजे हा कापणीचा हंगाम आहे. हा काळ आहे एखाद्याच्या साधनेचे फायदे मिळवण्याचा. तुम्ही वर्षभर अभ्यास करत असाल, पण परीक्षेच्या वेळी तो खरोखर गती पकडतो,
<laughs> Isn't it?
नाही का? त्याचप्रमाणे हा काळ आहे थोडा वेग वाढवण्याचा. याला अनेक पैलू आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्य आणि बाकीचे ग्रह यांच्या आपापसातील स्थितीतला बदल यंत्रणेवर एक ठराविक प्रभाव टाकतात. संपूर्ण परंपरा याबद्दल आहे की या बदलांचा उपयोग कसा करावा जो या पृथ्वीवर होतोय, ज्याचा आपण फक्त एक भाग आहोत. पृथ्वीसोबत जावं, तिच्या विरुद्ध नाही. मानवी चेतनेचं स्वरूप असं आहे की
You can
तुम्ही निसर्गात ज्या काही हालचाली होत आहेत त्या विचारात न घेता गोष्टी करू शकता.
पण हे सामान्यपणे संन्यासींसाठी असतं. अगदी आदियोगीनेही ऋतूंनुसार स्वतःत बदल केले. विचार करून स्वाभाविक हालचालींचा, ऊर्जेच्या आणि प्रभावाच्या जो या पृथ्वीवर आहे, आणि एक प्रकारे स्वतःच्या साधनेला अचूक बनवलं, तर याने फरक पडत नाही की आपण कोण आहोत. सध्याही हे लागू होतं. पर्याय हा आहे की धारेविरुद्ध किंवा धारेसोबत जायचंय. धारेसोबत जाणं संयुक्तिक आहे. असं नाही की धारेविरुद्ध पोहू शकत नाही, तुम्ही पोहू शकता, पण ते अनावश्यक कष्ट आहेत. जे सहजपणे केलं जाऊ शकतं ते जर तुम्ही खूप कष्टाने कराल. मी जर म्हणालो, जर विचारलं की 2 + 2 किती, तुम्हाला जर खूप अवघड वाटतंय उत्तरापर्यंत पोहोचणं, तर लोक म्हणतील की तो मूर्ख आहे. तर जे काही केलं जाऊ शकतं सहजपणे, तुम्ही जर ते खूप कष्टाने करताय तर त्याचा अर्थ हाच होतो. त्याचा फायदा होईल अनेक प्रकारे. हे गरजेचं नाही की सूर्याच्या उत्तरेकडे सरकण्याने म्हणजेच उत्तरायणात यावर्षी तुम्हाला आत्मज्ञान होईल, ते होईलच असं नाही. पण जर तुम्ही एक पायरीवर चढला सध्याच्या स्थितीपेक्षा, तर तोच एक मोठा आशीर्वाद आहे, तीच एक मोठी शक्यता आहे. आणि ही शक्यता निश्चितपणे त्यांच्यासाठी आहे जे खरोखर स्वतःला झोकून देतात आणि वाऱ्यावर स्वार व्हायला शिकतात, नैसर्गिक शक्तींसोबत स्वार व्हायला शिकतात, ज्या विशिष्ट प्रकारे आपल्याला मदत करतात.